सीना नदीच्या महापुरात करमाळा तालुक्यातील 11 गावांना मोठा फटका बसला. आजपासून हळूहळू पाणी पातळी कमी होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र तरीही पिकं आणि घरं पाण्याखालीच आहेत. मुंगशी गावातील Gokul more यांची 15 एकर ऊस शेती पाण्याखाली गेली. सधन कुटुंब असूनही गेल्या 6 दिवसांपासून अंगावर एकच शर्ट आणि विजार घालून सध्या ते फिरतायत. तर घरच्या महिला दुसऱ्यांचे कपडे मागून घेऊन घालतायत, अशी वेळ त्यांच्यावर आली आहे.
मुंगशीचे जे ग्रामस्थ आहेत, 15 एकर शेती खरवडून गेलेली आहे, काही नाही, संपूर्ण ऊस होता. घरात दोन मुलाचं नुकतं लग्न झालं होतं, सगळा पसारा होता, काहीही राहिलेलं नाही आहे. काय परिस्थिती, का कधी झालं हे सगळं?
ही पाणी आल्यापासून सर आमची अशी परिस्थिती झाली आणि माझा पूर्ण 15 एकर ऊस पाण्यात वाहून गेला. शेती घरात काय सुद्धा राहिलं नाही. माझ्या अंगावर कपडे आहेत एवढंच खरं आहे माझ्यावर. सगळी माझं 15 माणसाचं कुटुंब असल्यामुळं मी 10 जागेवर दोन दोन माणसं स्थलांतर केले ती बघा. ह्याच्या व्यतिरिक्त माझ्याजवळ जगण्यासाठी साधनच नाही राहिलं.
काय शेताकडं बघितलं, किती पाणी आहे ऊस?
आज तिथं 5 परूस पाणी त्या ऊसावर, 5 परूस पाणी,
ऊसच नाही, सगळं पाणी,
पूर्ण घर पाण्यात आहे, सगळं पाण्यात आहे साहेब, सगळं वाहून गेले.
घरात काय काय गेलंय भाऊ?
आज कपडे ती फक्त बायाला दुसऱ्याच्या साड्या घालते ते. मी 6 दिवस झाले हीच कपडे ते अंगात घालून बसतोय.
अंगावर कपडे घालायला नाही आहेत, 6 दिवसापासून एकच शर्ट आणि एकच विजार घालून हे फिरतायत. कॅमेरामन Sachin jade, Sunil liwan, ABP majha, Mungshi.